नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही मास्कवर जाऊ नका. मास्क तर आपण जे सेफ्टीसाठी घातलेला आहे, पण तुम्ही पहिले आपल्या मागचा चना बघा. चना बघा किती सुपर क्वालिटीमध्ये जो आहे चना आपण इथे जे आहे आणलेला आहे. आणि असं वावर ज्या वावरामध्ये एवढी डाबर राहते, पानबसनचं हे शेत आहे आणि या शेतामध्ये अशा गोष्टी करणं खरंच जे आहे तुमच्यासाठी पॉसिबल असेल, पण माझ्यासाठी ॲटलिस्ट मी चार पाच वर्षांनी शेती करता नक्कीच माझ्यासाठी अशक्य अशा गोष्टी होत्या. आणि मेन म्हणजे हे जुने बेड आहे. तर इथे बघा मित्रांनो, इथे जे आहे हा चना बघा पहिले, ठीक आहे. हा जो आहे काबुली चना आहे. पूर्ण जो क्षेत्र आहे आपलं जे अडीच एकरा शेत आणि एवढा चना आपण जे इथे गावरानी सुद्धा लावलेला लावलेला आहे ट्रायल म्हणून. तर ट्रायल म्हणून कशासाठी, कारण आपण इथे जे आहे ड्रीप टाकलेली आहे, तर ड्रीपवर जे आपल्याला हे चना घ्यायचा होता, फर्स्ट टाइम आपण इथे घेतलेला आहे. आणि जे काही कंडिशन आहे तुमच्या डोळ्यासमोर आहे भाई, किती खतरनाक. तर याला जे आहे फक्त आणि फक्त अं, जवळपास जे पन्नास दिवस झाले आहे, फिफ्टी या हरभऱ्याने आपल्या मारलेली आहे. आणि चना बघा तुम्ही किती खतरनाक असा झोपलेला आहे, ठीक आहे. तर एकदम कमी खर्चामध्ये हे पूर्ण नियोजन केलं. तर आजचा व्हिडिओ राहणार आपला फवारणीसाठी, ठीक आहे. जे काही आपण रील रील्स टाकली होती इंस्टाग्रामवर, जर तुम्ही इंस्टाग्रामवर आले असाल तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करतो मी. आणि जे काही आता इथे फवारणीमध्ये आपण घेणार आहे हे पंप घेतला, ठीक आहे. चार्जिंगचं न घेता, इलेक्ट्रिक न घेता आपण जे इथे अं, जे काही आहे पेट्रोल पंप घेतलेला आहे. आणि वीस लिटरचं हे पंप आहे. तर टाबुली आपण घेतला इथे पाच एम एल प्रति वीस लिटर पंप आहे. टाबुली कशासाठी घेतला आहे, तर टाबुली जे आहे हे बेस्ट आहे. मी तर याचे पर्सनली म्हणजे एकच वेळा मी यूज केला आहे, ठीक आहे. पण जे काही शेतकरी आहे जे काबुली किंवा हरभऱ्यामध्ये ज्यांनी रेकॉर्ड असे उत्पन्न घेतले आहे त्यांच्यापासून थोडंसं आपण मार्गदर्शन घेत आहे, ठीक आहे. आणि मार्गदर्शन कोणापासून घेण्यात कसल्याही प्रकारची चुकी नाही आहे. प्रत्येकाजवळून प्रत्येकाचं नॉलेज हे घेतलं पाहिजे. तो सुद्धा बिनकामी कशा गोष्टी कोणत्या गोष्टीमध्ये जे आहे मेहनत करणे, ठीक आहे. म्हणून प्रत्येकाजवळून जे नॉलेज हे घेतलं पाहिजे, जर चांगलं नॉलेज असेल तर. तर टाबुलीचा रिझल्ट त्यांना खूप जबरदस्त आलेला आहे. त्या हिशोबानंच आपण जे इथे अ, टाबुली घेत आहे पाच एम एल. जबरदस्त फुटवा, जबरदस्त जे काही फ्लावरिंग स्टेज आहे त्यामध्ये थोडीशी अ, जे आहे वाढ म्हणजे अतिरिक्त वाढ, जे काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी करून जे काही हार्मोनल ग्रोथ आहे, अ, जे फुलाची स्टेज आहे ते वाढवून जबरदस्त अ, काय म्हणते फुलधारणा येण्यासाठी ज्या टाबुली हे मदत करणार. त्यानंतर आपण घेतला आहे ते एक अ, कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता, कसल्याही प्रकारचं घेऊ शकता, हलकं भारी जे काही रोग पाहून तुमच्या कंडिशन पाहून चण्यावरची. तर इथे आपण इमॅमॅक्टिन घेतला आहे दहा ग्रॅम प्रति वीस लिटर पंपासाठी. त्यानंतर जे आहे आपण इथे जे काही आपल्या घरी राहिलो होतं फंटॅक प्लस ते सुद्धा घेतलेलं आहे, ठीक आहे. तुम्ही जे स्पेशली फक्त टाबुलीचा सुद्धा स्प्रे घेऊ शकता आणि एक बुरशीनाशकाचा आपण फंटॅक प्लस घरी होतो म्हणून जे काही थोडंसं हे अं, बघा more amino acids sorry more amino acids vitamins तर प्रमोट करते flowering and reduces flower drop, ठीक आहे. पॉज करून तुम्ही ते वाचू शकता. तर नक्कीच हे सुद्धा चांगल्या प्रकारे काम करणार. मी थोडंसं मिक्सिंग करून थोडंसं उरलेलं आहे शंभर एक एम एल आठ पंपामध्ये आपण मिक्सिंग करून हे मारणार आहे, ठीक आहे. ऐंशी एम एल, शंभर नाही ऐंशी एम एल जे आपण मारणार आहे. तर हे ऑप्शनल आहे. तुम्ही ज्या मेन फवारण्या घेऊ शकता तुम्ही टाबुली आणि एखाद्या बुरशीनाशकाचा सोबत एखादा कीटकनाशक, त्याने जे आहे बेस्ट असे रिझल्ट येणार आहे.
आणि त्यानंतर जे आपण एक इथं रोको म्हणून बुरशीनाशक घेतलं आहे, तिथे रिकमेंड केलं होतं आपलं तसं प्रायक्झर म्हणून, ठीक आहे. जे काही बी एस एफचे येते त्याचेसुद्धा खतरनाक असे रिझल्ट आहे. जी काही क्वालिटी, जी काही चकाकी ती झाडामध्ये आणते, त्याचेसुद्धा ज्या प्रायझेचे जबरदस्त रिझल्ट आहे. पण आपलं बजेट कमी असल्यामुळे आपण ज्या इथे घरी असलेला रोको आपण इथे वापरत आहे. रोकोसुद्धा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये उत्तम प्रकारे हे जे आहे कमी बजेटात काम करते. जर माझ्यासारखे गरीब शेतकरी असेल तर नक्कीच त्यांनी रोको इथं घ्यायला पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे जे आपण ही फवारणी घेतात, ही फवारणी आपली या चॅनलवर दुसरीच फवारणी आहे. पहिली आपण साधी सिंपल फवारणी घेतली, ज्यामध्ये आपण कसल्या प्रकारचा टॉनिक विद्राव्य खत आपण वापरलेलं नव्हतं, पण याच फवारणीमध्ये आपण वापरत आहे. का का वापरत आहे? कारण आता फ्लॉवरिंगची स्टेज झाली आहे, पन्नास दिवस जे आहे या चॅनलला झाले आहे. तुमच्यासुद्धा चॅनलला पन्नास दिवस झाले असेल तर नक्की अशा प्रकारे तुम्ही जे काही आहे पी जी आरचं तुम्ही एखादी फवारणी करू शकता. नक्कीच तिथे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबून तुम्ही त्याची हार्मोनल ग्रोथ तुम्ही तिथे वाढवू शकता. तर नक्कीच रिझल्ट हे अप्रतिम असे रिझल्ट येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. नक्कीच व्हिडिओ चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ नक्की शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून नवीन शेतकऱ्यांना जी ही माहिती मिळाली पाहिजे. आणि या रिझल्ट बघण्यासाठी सुद्धा जे आहे याची बेल आयकॉन आपल्या चॅनलला प्रेस करून घ्या. नक्कीच जो व्हिडिओ आहे सोमवारच्या चॅनलवर नक्कीच तुम्हाला मोबाईलवर तुमच्या येत राहणार. तर मित्रांनो, भेटूया. धन्यवाद.